तर बघा, कुठलाही बहिष्कार टाकला नाही असं Chandrashekhar Bawankule म्हणालेले आहेत. सर्वांचे मंत्री कमी आले, भाजपचेही आठ मंत्री आले, अनुपस्थितीचं कारण नाराजी नाही असं भाजपचे मंत्री Chandrashekhar Bawankule म्हणालेले आहेत. पक्षातील वादावर कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली नाही असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नाराज नाही. माननीय Eknath Shinde साहेब स्वतः बैठकीला हजर होते. आज बऱ्यापैकी निवडणुकीच्या विड्रॉ आहेत फॉर्मचे, सॉरी निवडणुकीच्या त्या त्या मतदारसंघामध्ये स्क्रुटनी सुरू आहे आणि बऱ्यापैकी भाजपाचे मंत्री आणि मंत्रिमंडळातले अनेक सहकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे प्रभारी आहेत तिथे तिथे मोठ्या प्रमाणावर आमचे सर्व मंत्री त्या ठिकाणी आहेत. आज भाजपाचे सर्व जवळपास आठ मंत्री हे त्या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यात आहेत, शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.